Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पितृपक्ष 2025, जसं बाप्पा जातात लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा झाल्यानंतर मग पितृपक्ष जो आहे तो सुरू होत असतो. पितृपक्षाला खरंच खूप महत्त्व आहे. बघा, आपल्या सर्वसामान्य माणसांना आणि सगळ्यांनाच आयुष्यामध्ये फक्त सुख पाहिजे असतं, दुःख अडचणी आपल्याला नको पाहिजे. पण किती पण श्रीमंत माणूस घ्या की किती पण गरीब माणूस घ्या, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख हे येणारच आहे. असा एक पण माणूस नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आहे. पण बघा, काही गोष्टी आपल्या हातात असतात, जसं की पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा आपण केलीच पाहिजे. पितृपक्ष म्हणजे नक्की काय आहे तर बघा, या काळामध्ये आपले पूर्वज जे आहे पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पूर्वज म्हणजे मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात ते पृथ्वीवर येत असतात. आपले पूर्वज जे स्वर्ग आणि पृथ्वी यामधील विशेष क्षेत्रामध्ये राहतात त्याला पितृलोक म्हणतात असं मानलं जातं. आणि म्हणून पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील 3 पिढ्या. मृत्यूचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्रभारी असतो. पितृलोकांमध्ये गेलेल्या 3 पिढ्यांची विधी केली जाते, श्राद्ध केलं जाते. आणि या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहे म्हणजे आपल्या वरच्या ज्या 3 पिढ्या आहे त्यातले जे लोक आज आपल्यामध्ये नाही त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. म्हणजे त्या पितरांचा आपल्याला मान सन्मान करायचा असतो. पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीला श्राद्ध घातल्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकट हे कमी होण्यासाठी किंवा ते आले तरी ते पेलण्याची ताकद आपल्याला मिळत असते. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही खूप देवदेव करताय, खूप पारायण करता, खूप सेवा करता, पण तुम्ही पितरांची सेवा करत नाही तर काहीही अर्थ नाही आहे. एक वेळ देव नाराज झाले तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र जर नाराज झाले तर तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगलं होऊ देत नाही. कारण बघा, आज आपण जे काही आहे ते आपल्या पितरांमुळेच आहे. त्यामुळे अमुक एक दिवशी म्हणजे बघा, मी अमावस्या पौर्णिमेला पण सांगते, त्या तिथीला पितरांसाठी आपल्याला दिवा लावायचा असतो. या गोष्टी बघायला गेल्या तर खूप सोपी आहे, मानणं न मानणं हे तुमच्यावर आहे. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यात चुकीचं काहीच घडत नाही. घडेल तर सगळ्या गोष्टी चांगल्याच घडेल. म्हणून बघा, पितृपक्ष 2025 कधीपासून सुरू होतंय आणि त्यानंतर पितृपक्ष काय आहे हे तर मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी तुम्हाला माहीत नसेल तर काय करायचं, यानंतर कुठल्या तारखेला कुठली तिथी आहे, सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
बघा, पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळवण्याव्यतिरिक्त आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार असतो. बघा, पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळविण्याव्यतिरिक्त आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार असतो. बघा, आजकाल खूप ऐकले असेल, भाऊबंदकीमध्ये, भावाभावांमध्ये, बहिणी बहिणींमध्ये सुद्धा जी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी वगैरे आहे त्यावरून भांडणं होतात. बरेच ती मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. पण या व्यतिरिक्त पण बघा, आपल्या पूर्वजांनी जे काही पाप केलेले आहे त्याचंसुद्धा आपण वारसदार असतो. कधीकधी त्यांनी केलेल्या काही दुष्कृत्यामुळे, त्यांनी केलेल्या काही चुकांमुळे त्यांचे काही परिणाम जे आहे ते त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात आणि त्यांच्या मृत्यूनंतरसुद्धा या पापांमुळे त्यांना शांती मिळत नाही आणि सध्याच्या पिढीला त्यांच्या पूर्वजांच्या अशांततेमुळे खूप कष्ट करावे लागतात. कष्ट करून पण नशिबाची साथ मिळत नाही. आणि मग बघा, अशा मयतांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचं आहे. श्राद्ध हे बरेच ठिकाणी तर्पण पण केले जाते. प्रामुख्याने बघा, अपघात किंवा आत्महत्येमुळे किंवा नैसर्गिक काही गोष्टीमुळे जर मृत्यू आला असेल तर त्या लोकांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. म्हणजे बघा, ॲक्सिडेंट वगैरे झालेला असेल किंवा कोणी काही आत्महत्या वगैरे करतो किंवा नैसर्गिक काही गोष्टीमुळे मृत्यू, भूकंप झाला, शॉक वगैरे लागला, अशा काही गोष्टीमुळे कुणाचा मृत्यू झाला असेल, तो आत्मा जो आहे तो अतृप्त असतो, म्हणजे त्यांना अचानकपणे आलेला तो मृत्यू असतो. या उलट बघा, आपल्या घरातले लोक म्हणजे वयस्कर झालेले आहे, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना मृत्यू येणं ती गोष्ट वेगळी, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं त्यांचं झालेलं असतं. मुलांचे लग्न, नातवंड त्यांनी बघितलेली असतात, म्हणजे कुठेतरी त्यांच्या मनाला शांती असते, म्हणून त्यांचा आत्मा शांत असतो. पण अशा अचानक झालेल्या मृत्यूमुळे बऱ्याच काही लोकांचे आत्मे हे अशांत असतात, त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला त्रास होतो. म्हणून आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. आपल्या घरात सुद्धा बघा खूप काही अडचणी येतात. म्हणजे बघा, आज अगदी व्यवस्थित असतं, दुसऱ्या क्षणात काहीतरी वाईट घडून जातं, म्हणजे आपण अपेक्षासुद्धा केलेली नसते. तर आपल्या घरामुळे हे जे काही त्रास होतात ते शक्यतो म्हणजे 99% पितृदोषामुळे होत असतात. तर ते दूर करण्यासाठी पितृपक्ष हे आपल्यासाठी चांगली असते.
आणि श्राद्ध तिथी पण माहीत नसेल तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे 15 दिवस जे आहे, गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर, पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्षाचा पितृपंधरवाडा म्हणजे 15 दिवस असतात. या 15 दिवसांमध्ये आपल्याला जमेल त्या गोष्टी करायच्या आहेत. मनापासून यथाशक्तीने दान करायचं आहे, गोरगरिबांना दान करायचं आहे. आता बघा, पितृदोष लागला कसं ओळखायचं? बघा, आपण कधी कधी खूप सेवा करून पण आपल्याला अपयश मिळतं. घरामध्ये विनाकारण कटकटी होत असतात. पैसा असून घरामध्ये सुख नसतं. नेहमी कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात. आपली नकळतपणे फसवणूक होते. त्यानंतर घरामधले लोक सारखे आजारी पडत असतात. घरामधले लहान मुलं चिडचिड करतात. नवरा बायकोमध्ये किंवा सासू सुनांमध्ये, मुलगा आईमध्ये, घरातल्या कोणत्याही लोकांमध्ये विनाकारण भांडणं होत असतात. हे सगळे पितृदोषाचे कारण असतात. या व्यतिरिक्त अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहे. बघा, शक्यतो या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये जर घडत असेल तर समजा की तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. तर बघा, घरामधली एखादी व्यक्ती मृत झाली तर मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीचे एका वर्षानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. तोपर्यंत त्या व्यक्तीचं पितृपक्षातलं जे श्राद्ध आहे ते करता येत नाही. आणि मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर ब्राह्मण असतात तर त्यांना त्यांच्या मृत्यूची तारीख, वेळ वगैरे सांगून त्यांचे श्राद्ध तिथी काढले जाते. आणि मग तिथून पुढच्या वर्षीपासून आपण त्या पितरांच्या नावाने आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध घालायचं असतं. आणि समजा काही कारणाने तुम्हाला तिथी पण माहीत नसेल, ते कधी वारले काय, तर अशा वेळेला तुम्ही बघा भरणी श्राद्धाला सुद्धा करू शकतात. म्हणजे त्यांच्या वारल्यानंतर एक वर्षानंतर जे काही पितृपक्ष येईल तर त्या भरणी श्राद्धाला सुद्धा तुम्ही श्राद्ध करू शकता. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे मृत्यूनंतर एक वर्षानंतर भरणी श्राद्ध करायचं असतं. त्यानंतर जे अविवाहित मरण पावतात त्यांचं भरणी श्राद्ध पंचमी तिथीला केलं जातं. धार्मिक क्षेत्राला भेट न देता कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या आत्म्याला मनशांती मिळावी यासाठी गया, पुष्कर इतर ठिकाणी तुम्ही भरणी श्राद्ध करणं गरजेचं आहे. आता बघा, नवमी श्राद्धसुद्धा असतं. पितृपक्षामध्ये या श्राद्धाला मातृश्राद्ध असं सुद्धा म्हटलं जातं. या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केलं जातं. जसं की आई, आजी या आपल्या आई समान असतात, मावशी म्हणा. जर तुम्ही या दिवशी त्यांच्यासाठी पिंडदान किंवा इतर गोष्टी दान वगैरे केल्या तर त्यांच्यासाठी आपल्याला नवमी श्राद्ध जे आहे ते त्या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर सर्वात आधी बघा, सर्व पितृ अमावस्या 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. त्यांची तिथी आपल्याला माहीत असते. त्यांच्या तिथीला आपण घालतो. तर तुम्हाला त्यांच्या मृत्यूची तारीखच माहीत नसेल किंवा माहीत असेल तरीसुद्धा आपल्याला न माहीत असलेले आपले काही पूर्वज जे आहे ते वारलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्या आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. म्हणजे सर्व पितृ अमावस्येला जे काही श्राद्ध घालतो ते सर्व पितरांना लागू पडतं. म्हणून जर तुम्हाला तिथी माहीत नाही आहे किंवा तिथी माहीत असेल तर इतर पितरांसाठी, म्हणजे समजा आपले सासरे झाले किंवा त्यांचे वडील, त्यांच्यासाठी आपण घालून झाले, पण इतर पण काही आपले चुलत सासरे वगैरे असतात, तर त्यांच्यासाठी आपल्याला सर्व पितृ अमावस्येला आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. तर यावेळेस बघा, 2025ची जी तारीख आहे ती 7 सप्टेंबर रविवारी पौर्णिमा आहे. त्यानंतर पुढच्या दिवसापासून पितृपक्ष जो आहे तो सुरू होतो. तर 7 सप्टेंबर रविवारी पितृपक्षाचा प्रारंभ होतो, पोष्टपदी पौर्णिमा आहे. त्यानंतर 8 सप्टेंबर सोमवारी प्रतिपदा श्राद्ध आहे, म्हणजे श्राद्धाचा पहिला दिवस प्रतिपदा आहे. 9 सप्टेंबर मंगळवारी द्वितीया श्राद्ध आहे. 10 सप्टेंबर बुधवारी तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध आहे. 11 सप्टेंबर गुरुवारी पंचमी श्राद्ध आहे आणि महाभरणी श्राद्ध आहे. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवारी षष्ठी श्राद्ध आहे. 13 सप्टेंबरला शनिवारी सप्तमी श्राद्ध आहे. 14 सप्टेंबरला रविवारी अष्टमी श्राद्ध आहे. 15 सप्टेंबरला सोमवारी नवमी श्राद्ध आहे. 16 सप्टेंबरला मंगळवारी दशमी श्राद्ध आहे. 17 सप्टेंबरला बुधवारी एकादशी श्राद्ध आहे आणि 18 सप्टेंबरला गुरुवारी द्वादशी श्राद्ध आहे. 19 सप्टेंबरला शुक्रवारी त्रयोदशी श्राद्ध आहे, मघा श्राद्ध आहे. 20 सप्टेंबरला शनिवारी चतुर्दशी श्राद्ध आहे आणि 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे. तर बघा, तुम्हाला तिथी माहीत असेल तर त्या त्या तिथीला तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. तिथी माहीत नसेल तर 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध घालू शकता. आणि बघा, पितृपक्षामध्ये नक्की तुम्ही सेवा करा. तुमच्याकडे होत नाही वगैरे असं अजिबात करू नका. आपल्याला बघा दुःख, संकट, अडचणी नको आहेत, तर या काही गोष्टी नक्की करा. म्हणजे यशस्वी व्हायचं असेल तर पितृपक्षमध्ये या छोट्या सेवा आपल्याकडून झाल्याच पाहिजे. तर बघा, पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्ष श्राद्धांच्या तिथी काय आहे, महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.